शाळेमध्ये लिफ्टच्या कामा आले कामासाठी आलेल्या कामगारानं भांडूप मधील एका नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेमधील मा तीन अल्पवयीन पीडित विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय गोपाल गौडा वय सत्तावीस असं या तरुणाचं नाव असून शाळेच्या बेसमेंटमध्ये तो लिफ्टचं मेंटेनन्सचं काम करत होता त्यावेळी योगा करण्यासाठी दुपारी च्या दरम्यान तिथे पाचवी इयत्तेच्या मुली योगा क्लासेस करण्यासाठी आल्या होत्या त्यावेळी गोपाल यानं या विद्यार्थिनींपैकी एकीच्या पाठीवरून हात फिरवला तसेच इतर मुलींसोबत अश्लील चाळी करण्याचा प्रयत्न केला या गोपालच्या घाबरल्या आणि त्या स्वतःची सुटका करून पळून गेल्या या विद्यार्थिनींनी घडलेला प्रकार त्यांच्या शिक्षकांना सांगितला आणि तातडीनं शाळेच्या प्रशासनानं गोपाल गौडा याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं गोपाल याला दोन डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत अधिक तपास भांडूप पोलीस करीत आहेत सर एका नामांकित शाळेमध्ये अश्लील केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे आहे काय काय घटना बरोबर त्या, त्या शाळेमध्ये लिफ्ट दुरुस्ती करता एक लिफ्टमन आलेला होता तर बेसमेंटला जेव्हा तो गेला त्यावेळेला तिथं तीन मुली होत्या तर त्या, त्या, त्या मुलींच मुले स्टेशन केलेलं एकटं बघत राहणे किंवा एका मुलीच्या पाठीवरून हात फिरवलेले काय कारवाई करण्यात शाळा प्रशासना त्याच वेळेला त्या मुली टीचरांच्याकडे गेल्या होत्या त्यांनी लगेचच कार्यवाही करून पोलिसांना कळवलेलं कर होतं आणि पोलीस इथं जाताच आरोपीला फिर्यादी मुलींची एका म्हणजे पीडित मुलीची ची एफ आय आर घेण्यात आलेली आहे आणि आरोपीला त्वरित अटक करण्यात आलेली आहे सध्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे दोन तारखेपर्यंत न्यायालयाने त्याला रिमांड दिलेला आहे काय विद्यार्थी सेफ्टी आहे ती आहे म्हणजे सध्या आपण पाहतो सार्वजनिक स्तरावर सीसीटीव्ही कॅमेरे लावणे किंवा पोलिसांच्या निर्भया म्हणजे भांडूपमध्ये जर जन शाळा लेवलला जनजागृती करण्यात येत असते <coughs> मुलींना आलपईन मुलींसाठी ते गुड टच बॅड टच ह्याचं पण मार्गदर्शन करण्यात येत असतं निर्भया स्तरावर तसंच सर्व शाळांवर म्हणजे निर्भयाचे कार्यक्रम आयोजित करून अवेअरनेस प्रोग्राम राबवला जात असतो पोलिसांच्या तर्फे